नमस्कार मंडळी मी प्रफुल्ल कापसे राहणा हिवरा धरणे तालुका कळंब जिल्हा यवतमाळ आणि आज आपल्या शेतामध्ये सहावी एकशे अकरा ही व्हेरायटी पाहण्यासाठी पाहुणे मंडळी आलेली आहे तर त्याचा परिचय भाऊ नमस्कार नमस्कार माझं नाव नरेंद्र गुलाबराव गावंडे तालुका बाबुळगाव जिल्हा यवतमाळ अच्छा आ, नमस्कार।, नमस्कार नमस्कार मी विजय पंजाबराव शेळके दिग्गी मोहल्ले तालुका धामणगाव जिल्हा अमरावती येथून आलेला आहे तूर पाहासाठी बरं बरं भाऊ नमस्कार नमस्कार मंगेश दामोदर जाधव राहणार चौकळी तालुका कळम जिल्हा तुम्हार काय वाटते तुम्हाला हे तूर पाहल्यानंतर तूर पाहल्यानंतर का एक वेगळंच वाटून राहिलं बरं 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 का ही तूर कोणती आहे जात कोणती आहे कधी लावली तुम्ही हा, हा, हा। बरं आता ही वीस जूनला मी लावलेली आहे आणि ह्या जातीचं नाव आहे सावी एकशे अकरा जे की सध्या संशोधनामध्ये आहे दोन तीन वर्षांना मार्केटला येतील आता कंपनीमध्ये आपल्या इतक्या वर्षाच्या काळात एकतीस वर्ष झाले मी कंपनी लाईनमध्ये होतो आणि अकरा वर्ष झाले माझं कृषी केंद्र आहे तर सगळेजण ओळखीचे आहे तर त्यांनी हे थोडं दोनशे ग्रॅम बियाणं दिलं होतं त्याच्या दोन तास झाले बघामध्ये मध्ये टेस्ट करून कसे येते काय येते पण हे खरोखर सगळ्या जातीला जातीन मागं टाकलं आता इथं वैशिष्ट्य पाहतो म्हणत हे बघा एक दोन तीन चार पाच सहा दाण्याचे शेंग आहे इथे जसं हे एक शेंग सहा दाण्याचे आहे तसं इथे पण पाय एक दोन तीन चार पाच सहा दाण्याचे इथे पण शेंग आहे म्हणजे सहा दाणे पा पाच दाणे चार दाणे असं आणि आता हे भरत आलेली आहे शेंग समजा चार दाणे कंटिन्यू इथे समजा तीन तीन सहा दाणे बघा एक दोन तीन चार पाच सहा दाणे म्हणजे आता आपण तुम्ही जे दरवर्षी तुरीची शेती करता तर त्या तुरीच्या तुलनेत आणि ह्या तुरीमध्ये म्हणजे काय फरक वाटते भाऊ तुम्हाला दुपटीचा फरक आहे दुपटीचा फरक आहे म्हणतात मंडळी अच्छा अच्छा म्हणजे विशेष काय वाटलं याच्यामध्ये विशेष म्हणजे त्याचा शेंड गळ कमी आहे हा हा शेंड गळ कमी आहे ना तो त्याला घोसो खूप आहे घोस म्हणजे असे शेंड्यापर्यंत माल माल भरलेला आहे आणि विशेष म्हणजे शेंगीची जाडी आणि दाण्याची जाडी अशी थोडी जाडी मोठी आहे भरपूर भरली बाकी बोल्ड तुरीपेक्षा बरोबर बोल्ड आहे म्हणजे आणि एक, एक सांगायचं म्हणजे आता हे शेंग याला खत व्यवस्थापन फवारणी व्यवस्थापन चांगलं असल्यामुळं हे चांगली भरली आहे म्हणजे विशेष म्हणजे पाच सहा दाणे असून हे भरली आहे आपण तू जो लालदाना जो आहे ह्या तुरीचा तर हा लाल दाना जशी आपली चारू तूर आहे किंवा दप्तरी तूर आहे ज्या आपण नेहमी रेग्युलर गावराणी तुरी लावतो तर अशा तुरीसारखाच या तुरीचा दाना आहे आकारानं जर पाहतो म्हटलं म्हणजे बाजारभाव सुद्धा आपल्याला छानच मिळेल आणि लाल तूर आहे आणि खायला कशी वाटली खाऊन पाहिले गावरा याला दोन वेळा ड्रेंचिंग केलं म्हणजे संपूर्ण एकर आणि त्या शेतात एकर तर सहा एकराला विटा गोल्ड एकोणीस एकोणीस आणि वन्टेज याचं वाला मी ड्रिंचिंग केलं होतं आणि फवारणी झाल्याच्यावर पाच फवारणी म्हणजे शौर्यावर सुटले तेव्हापासून आठ आठ दिवसानं फवारणी केल्या कारण कसं आहे आता पहिल्यासारखा काळ राहिला नाही किंवा थोडं कमी जास्त झालं तरी पुढे भरून निघल कारण आता तुरीचा आपण म्हणतो की बा सात बार तुरीला येतात परंतु पहिला बार तो पहिलाच बार ते म्हणतात ना जुने लोक म्हणतात पाहुणे गिवणे पुरीला पाहायला येतात तर पहिला वर तो पहिला वर अशा सारखं मंडळी पहिला बार तो पहिलाच बार तर हा पहिला बार घेण्याचा माझा प्रयत्न होता मग आता दरवर्षी आपण पाहतो धुके खूप राहते त्याच्यामुळे आपलं नुकसान खूप होते कधी ओळीचा अटॅकच अधामधात येऊन जातो ढगाळ वातावरण राहते म्हणून मी याच वेळापत्रक बनवलं आणि बस आठ आठ दिवसानंतर फवारणी घेतली तुम्ही सुरुवातीपासूनच बुरशी सुरुवातीपासून प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक घेतले हो फक्त एवढं की हळूहळू सुरुवातीला साधं मग मीडियम मग भारी महिन्यातले तर आठ डिसेंबरला जेव्हा हे धुयार पडली की नाही तर त्या दिवशी तीन दिवस अगोदर माझा फवारा झाला होता तीन दिवस अगोदर झाला होता गुरुवार टू गुरुवार आमचा फवारा ठरलेला होता लाईन रात्री गुरुवारी पण गुरुवार रविवारी धुयार पडली मग आठ तारखेला लगेच त्या पेट्रोल पंपवाले असते फवारणीवाले तांब्याचे एन डी ए म्हणून आहे तर त्यांच्याकडे पुन्हा कॉन्टॅक्ट फवारणीचा होता तर त्यांना फोन केला म्हटलं बा आज कुठं आहे फवारा म्हणे तुमच्याच गावात आहे पाटलाच्या येऊन राहिलो मग एक काम करा म्हटलं तुम्ही किती जण आहे म्हणे तीन जणं अजून तीन दोन तीन जण घेऊन या आणि मायाही पुन्हा मारून द्या म्हटलं अरे मारला म्हणे आपण गुरुवारी गुरुवारी मारला पण दड धुयार पडली ना म्हटलं एवढं चांगलं चित्र वाया जाईन ना मारलं काय म्हणता फक्त तेरा झिरो पंचेचाळीस आणि इपको कंपनी सागरी काटवणे दोनच औषध स्वस्तात मस्त पण याच याच्यावर पाणी जाणं महत्वाचं होतं जसं स्प्रिंकलरचं पाणी तर ते शक्य होत नाही साधा जरी निस्त पाणी जरी मारलं ना तरी धुयारीचा असर कमी होऊन जात हा ते केलं तर एकंदरी ह्या सगळ्या तुरीला व्यवस्थित व्यवस्थापन झालं समजा आणि ह्या व्यवस्थापन आता परंतु पर ही जे जात आहे हे खरोखर म्हणजे मला तरी एक नवल वाटून राहिलं एवढ्या व्हरायटी एक नंबर जात आहे आपण जेवढ्या जाती आता पाहत आलो पूर्ण त्याच्यात एक नंबरवर आहे म्हणजे शेंगा खूप आहे शेंगा आहे शेंगाची जाडी डाळ करायचं काम पडलं तरी अशी डाळ गुळचट गुळचट वाटते अच्छा आणि विशेष म्हणजे की एवढ्या धुयारीमध्ये यावर्षी बऱ्याच ठिकाणी अशा तुरच्या उद्बत्त्या झालेल्या जसं तुमच्याच मागचं हे झाड पहा त्याचं म्हणजे करपल्यासारखं झालं समजा एकही झाड परंतु याच्यात आता आपण पूर्ण दोन्ही तास पूर्ण पाहले ते इकडलं पाहलं आता हे हे पाहून राहिलो आपण हे बघा याच्यामध्ये पहा किंवा आता हे इकडलं जे आहे दादा इकडे दाखवू शकता इकडलं हे दुसरा तास पण पहा पूर्णच्या पूर्ण याला म्हणजे शेंडापर्यंत याला असं माल पकडलेला हे बघा याचा जो शेंडा आहे पूर्ण हा शेंडा पण आणि प्रत्येक शेंग बघा पाच दाणे सहा दाणे म्हणजे पा, चार पाच हो, चार दाण्याच्या वरच आहे समजा या तो उभा हे नाही आहे समजा हो आणि याच्यात एवढ्या याच्यात ते पहा हे दोन तास जे आहे समजा या दोन तासामध्ये तुम्हाला एकच झाड असं उभावलेलं दिसत नाही तेच लागत दादा इकडे दाखवा इकडे हे बघा ह्या याच्यामध्ये हे दोन चार झाडं इकडे उभारलेले आहे त्याच्यानंतर दादा इकडे दाखवा हे इकडे दाखवू शकता तुम्ही ह्या व्हेरायटीमध्ये इकडं समजून त्याला हे झाडं उभावलेले आहे परंतु आज पूर्ण तास जरी हे असं दाखवतो म्हटलं पूर्ण तास याच्यामध्ये दाखवतात असं हे पूर्ण तर ह्या पूर्ण तासामध्ये बघा अजिबात तुम्हाला उभवलेलं झाड दिसत नाही म्हणजे कुठंतरी ह्या जातीमध्ये एक दणकटपणा आहे वातावरणाशी लढण्याची ह्या जाती ताकद आहे आणि ह्या जातीला समजून चालला की एक एक बेश्रम जात झाले म्हणतो अशा सारखी ही जात आहे म्हणजे हमका आणि हमखास उत्पादन आहे आता शेंगाचा लाग, बा, ला, लाग नहीं। नहीं। ना आता इथून जो लाग लागलेला आहे असा पूर्ण हे इथपासून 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 एकदम जमिनीला जमिनीला टेकला आहे याला हे बघा आता आणि पूर्ण घोसाच्या घोसा आहे आता शेंडा गेलाय या वर्षी हे बघा पूर्ण असे घोसाच्या घोसा शेंडा वगैरे खाली झालाय हो परंतु याला असं पूर्ण शेंडे असं नाही बिलकुल तच्च तूर असे म्हणजे ज्याला आपण आपल्या विदर्भाच्या भाषेत टर्र शेंग भरले अशा सारखी पूर्ण शेंग नाही जशी राहते आपण आता हकीकत मध्ये पाहू हा कॉम्प्युटर मध्ये जसं म्हणाल तसं चित्र बनवता येते परंतु आता आपण ओरिजिनल पाहून राहिलो हकीकत मध्ये ओरिजिनल चित्र आता बघून राहिलेलं आहे आता आणि बरं व्यवस्थापन म्हणावं तर सगळ्या तुरीला सारखंच केला ड्रेंचिंग दोन वेळा झाले पाच फवारण्या झाले दोन वेळा खतं दिले पण सगळ्या तुरीला सगळ्या वानाला सारखंच केलं माझ्याकडे चार वाहन आहेत आता आता बा हे ही, ही शेंग भरलेली आहे आणि हे अर्ली व्हेरायटी आपली रेग्युलर हिची शेंग भरलेलीच आहे असा काही खूप मोठा फरक नाही आहे पण ह्या जातीला ज्या प्रमाणात माल लागते तर याला थोडस मला असं वाटतं की एखादे पाणी जर राहिलं हो, तर उत्पादन चांगलंच होत नाहीतर आज जर समजा लेट म्हणाव तर ह्या जातीले फुल पाहिजे दुसऱ्या जातीला शेंगा तर हिला फुल पाहिजे होत आता इले शेंगा असं भरून गेलेले आहे आणि असं समजा की बाकीच्या व्हरायटीला भरून गेलेली शेंग आहे तेच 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 आता ह्याच्यात समजून झाला आता हे जर पाहतो म्हटलं समजा दाना तर हे दाना असा भरून गेलेलाच आहे ना पूर्ण हे बघा आता याच्या दाना जर पाहता म्हटलं हे दाण्याची हे बघा पूर्ण दाना भरलेला आहे आणि आता जर पाहता म्हटलं तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस चा शेवटचा दिवस एकतीस डिसेंबरला हे माल भरला पंधरा वीस बावीस दिवसामध्ये आता हे का पाल येणार म्हणजे कोरडवाहू मध्ये सुद्धा हे जमू शकतो परंतु माझं म्हणणं कसं आहे की पाणी असलं आणखी म्हणजे किंवा मग पाणी नसलं मायक्रोन फवारणी फवारणीमधून हाताची फवारणी आहे म्हणजे एक आहे आज कोणत्याही पिकाला खाऊ पिऊ घातल्याशिवाय आणि त्याचं व्यवस्थापन केल्याशिवाय पीक ये, आता येत नाही ये, बार तुम्ही पहा गावामध्ये समजा शंभर लोकांच्या तुरी राहते तर एक दोन चार लोक चांगलं उत्पादन घेते चने राहते पन्नास लोकांचे तर त्याच्यातले दोन चार पाच लोक दहाच्या वर जाते बाकी सात आठ राहते तर कापसामध्ये पहा म्हणजे त्यांना होते व्यवस्थापन वेळच्या वेळी आणि योग्य व्यवस्थापन समजा जसं या तुरीला बुरशीनाशक अतिशय आवश्यक आहे समजा पण आता जो वाहनाचा विषय जेव्हा येतो ना मजा नाही या हो हो <laughs> एक नंबर म्हणजे यात उधळण नाही म्हणजे उधळले जात नाही अच्छा उधळ उधळ समजा आपण त्याला हे म्हणतो अवेळी झाड वाळणे उधळणे उधळणे तो प्रकार नाही बिलकुल बिलकुल आणि आजही जर पाहतो म्हटलं ह्या शेतामध्ये तर हे जे दुसऱ्या व्हेरायटी आहेत आता इकडे दाखवू शकता इथे झाड असे उधळलेले आपल्याला दिसते आहे समजा वाढलेले पण ह्या व्हेरायटीत नाही पण ह्या व्हेरायटी मध्ये म्हणजे बिलकुल एकही झाड दिसत नाही ह्या दोन तास एक झाड नाही एक खांदी नाही तासपा दोन आणि हे पूर्ण याच्यात एक खांदी सुद्धा झालेली आहे मग एक थांडी सुद्धा यावर्षी म्हणजे याच्यावर काही असरच नाही ना धुयारीचा असर नाही दिसत नाही खूप हो, हो, हो। म्हणजे मला तरी असं वाटतंय की कुठं नाही कुठं एक आपल्या शेतकरी बांधवांसाठी वरदान ठरणारी जात आहे हो। फक्त हे इला एवढ्या शेंगा पाहायला मिळत नाही ओरिजिनल पाहिले आपण त्याच्यामुळे कसा बरा बरा बरा। मला जरी सांगितलं कसं आता आलं तर समान वाटलं विशेष पाहायला भेटलं असं बरोबर बरोबर नाही मला खूप आनंद वाटला की ते म्हणजे कसं याचा काल फोन आला आम्ही कधी येतात बघ तू फक्त हो म्हणजे अच्छा नाही खरोखर म्हणजे वेगळं पण आहे वेगळे पण आहे आणि आपल्या तुरी सारखे लाल तूर आहे लाल तूर असून ते त्याचा म्हणजे कॅपॅसिटी खूप कॅपॅसिटी खूप आहे झाडाची झाडा जर बुळ जरी नसून पण त्या झाडाची कॅपॅसिटी आहे का झाड शेंग टिकून ठेवते बिलकुल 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 हे बघ घोसच्या घोस नाही चला धन्यवाद म्हणजे धन्यवाद धन्यवाद कापसे साहेब तुम्ही माहिती दिल्याबद्दल बिलकुल माहिती द्यावी लागेल ना मगेश भाऊचा फोन आला मामा येऊन राहिले पाहायला म्हणे बिलकुल आणि वावर म्हटलं का मी दुकान सोडून येतो विषयच नाही आवड आहे मला याच्यात म्हणून इतकं प्रोग्रेस